नमस्कार मित्रांनो, netbhet.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सुरक्षित आणि लक्षात ठेवण्यास सोपा पासवर्ड कसा बनवावा. आपण बऱ्याच वेबसाईट्सवर लॉग इन IDs बनवत असतो, पासवर्ड देत असतो. एकच पासवर्ड आपण प्रत्येक साईटवर वापरू शकत नाही, कारण त्यामुळे आपली रिस्क वाढते. त्यापैकी एखादी साईट जर हॅक झाली तर आपला पासवर्ड सगळ्यांना समजेल, किंवा जर आपण जरी प्रत्येक साईटवर वेगवेगळा पासवर्ड ठेवला तरी मग तो लक्षात ठेवण्यास कठीण जातं, कारण मग एखाद्या एक्सेल शीटमध्ये तुम्हाला मेंटेन करावं लागतं की कुठल्या साईटसाठी कोणता पासवर्ड वापरला आहे. आज आपण या दोन्ही समस्यांवर उपाय शोधणार आहोत आणि हा एकच उपाय या दोन्ही समस्यांवर मात करणार आहे. आपण पाहूया सुरक्षित पासवर्ड कसा बनवावा ते. आज आपण बनवणार आहोत एकच पासवर्ड जो प्रत्येक साईटसाठी वेगळा असेल. मुळात तो एकच पासवर्ड असेल तरीही प्रत्येक साईटसाठी वेगळा असेल. लक्षात ठेवण्यास अतिशय सोपा असेल तो पासवर्ड, तुम्ही कधी विसरणार नाही एकदा लक्षात ठेवल्यानंतर, आणि अतिशय सुरक्षित आहे. हा पासवर्ड सोपा नाही आहे की कोणी लगेच कॉपी करेल किंवा इझिली कोणाला मेंटेन लिहिता येईल. स्टेप 1, आपण पहिल्यांदा कोणताही एक शब्द निवडा. शक्यतो 4 किंवा 5 अक्षरी शब्द असावा, तो शब्द तुमचं नाव नसावा आणि शब्दातील एक अक्षर कॅपिटल असावं. शक्यतो इथे एखादा असा शब्द निवडा ज्याचा तुमच्याशी काही संबंध नाही. एक रँडमली एक शब्द निवडा. उदाहरणार्थ येथे मी ट्री हा शब्द निवडला आहे. स्टेप 2 मध्ये आपण कोणताही एक अंक निवडा, 4 किंवा 5 अंकी आकडा. तो अंक तुमची जन्मतारीख किंवा साल नसावा, कारण जर तसं असलं तर ते कॉपी करणं हॅकरसाठी सोपं राहील. एक एनी रँडम नंबर तुम्ही येथे निवडू शकता. येथे मी उदाहरणार्थ 7834 हा अंक निवडला आहे. आता स्टेप 3, एक कोणतेही विशेष चिन्ह, याला स्पेशल कॅरेक्टर्स म्हणतात, कोणतेही एक विशेष चिन्ह निवडा. यापैकी तुम्ही पाहाल इथे @, hash, dollar sign हे मी काही स्पेशल कॅरेक्टर्स दिलेले आहेत. शक्यतो यापैकी एक निवडा. स्पेस बार दाबून म्हणजे स्पेस किंवा पर्सेंटेज किंवा कंसाचे चिन्ह शक्यतो वापरू नका. बऱ्याच ठिकाणी ही पासवर्ड्समध्ये चालतही नाहीत. येथे मी उदाहरणार्थ @ हे चिन्ह निवडले आहे. आता आपण या तिन्ही गोष्टींना एकत्र करूया. आपण निवडलेला शब्द, अंक आणि चिन्ह, तर त्यामुळे आपला पासवर्ड होईल tree T capital @7834. हा पासवर्ड आपला 50% पूर्ण झाला आहे. नीट लक्षात ठेवा. आता हाच पासवर्ड आपल्याला प्रत्येक साईटवर वापरायचा आहे, परंतु वेगळ्या पद्धतीने. समजा तुम्ही जीमेलसाठी पासवर्ड बनवत आहात, तर जीमेलमध्ये पहिले आणि शेवटचे अक्षर घ्या. उदाहरणार्थ जी आणि एल. आता या दोन्ही अक्षरांच्या मध्ये आपण बनवलेला पासवर्ड लिहा, GTree@7834L. हा झाला आपला कॉम्प्लिकेटेड कठीण पासवर्ड, प्रत्येक साईटसाठी वेगळा आणि तरीही तुम्हाला लक्षात राहण्यासाठी सोपा. आपण आणखीन एक उदाहरण बघूया. समजा तुम्ही याहूसाठी पासवर्ड बनवत आहात. याहूमधील पहिले आणि शेवटचे अक्षर आहे वाय आणि ओ. या दोन अक्षरांच्या मध्ये आपण आपला पासवर्ड लिहिला आणि त्यामुळे आपला पासवर्ड झाला YTree@7834O. या पद्धतीचा वापर करून आपण एकच पासवर्ड अनेक वेबसाईट्सवर वापरू शकतो आणि कुठलेही पासवर्ड लक्षात ठेवण्याची गरज नाही. जर तुम्ही साईटवर असाल तर त्या साईटच्या नावामध्येच आपला पासवर्ड दडलेला आहे. आपण याला आणखी कठीणही करू शकतो. उदाहरणार्थ जीमेलमधील जी आणि एल ही शेवटची अक्षरे न वापरता त्याऐवजी जीच्या पुढचे एक आणि एलच्या पुढचे एक अक्षर म्हणजे एच आणि एम आपण वापरू शकतो. याला तुम्ही अधिक कठीणही करू शकता. जीच्या पुढची दोन अक्षरं किंवा एलच्या पुढची दोन अक्षरं वापरू शकता. असं केलं तर आपण आपला जीमेल पासवर्ड बनेल HTree@7834M आणि याहू पासवर्ड बनेल ZTree@7834P. मित्रांनो, अतिशय सोपा, लक्षात ठेवण्यासाठी सोपा आणि हॅक करण्यासाठी कठीण असा पासवर्ड आपण आता बनवलेला आहे. तर आमचे हे व्हिडिओ ट्युटोरियल आपल्याला नक्की आवडले असेल अशी आशा आहे आणि असे आवडले असेल तर नेटभेटच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.